36
36, 3600 रुपये केमकार. बोला दागोने, बोला दागोने. मीडियम चांगले. 31, 32, 33, 34, 34.25, 34.5, 35, 36, 3625 रुपये NS कर.
3400, 3600,
हा 2000, 3000, 31, 31, 31, 32, 32, 32.25, 32.5, 33, 33.25, 3325 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3550 रुपये, 3600 रुपये, 3625 रुपये येणे आपला कॅम्प.
केएम कर केएम. सव्वा पावणे सव्वा साडे NS
तुम्हाला किती?
मान 3000 3200 NS साडे चल NS
2000, 3000, 3000 रुपये. 31, 32, 32.25, 32.5, 32.5 येण्यास. हे मला किती आहे? 15, 18, 2000. हा 25. काय रे, बघून घे लवकर. बदलाय का रे? हा बोला 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 2000, 2000 रुपये. 32, 32.5, 33.75, 33, 33.25, 33.5, 34, 34.25, 3500, 3500 रुपये, 3500 रुपये केम कर रे.
पावणे सव्वा सव्वा 8 3500
हा 32, 33, 34, 35, 35.25, 35.5.
मान 3000 सव्वा साडे
उठ रे, उठ रे, बरं उठ तिथून. 35, 35.5, 35.5, 36.75, 36, 36.25, सव्वा माल चांगला आहे तो.
मान 36
36.5, 37.5, 37, 32.5, 33.75, 33, 33.25, 3350 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये केम कर.
काढा साडे 33 साडे
1000, 11, 12, 13, 14, 15. फरक आहे का रे? फरक आहे खाली. 1.15, 2000, 25, 50, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 3000 रुपये केम कर रे.
मान त्या बाळा 2000 चल बघ साडे
3000, 31, 32, पुणे रे.
33 साडे 3500
33, 33.25, 33.5, 34.75, 34, 3500, 35.25, 35.5, 36, 36.25, 36.5, 37.75, 37, 37.25, 37.25, 37.35, येऊ का?
36 36 साडे मान 37
साडे तुम्हाला किती? हा 2000, 3000, 21, 32, 33, 34, 35, 35.25, 35.5, 32, 33, 33.25, 33.5, 34, 34.25, 34.5, 3500 एम करे.
35
36.5, 36.5, 37.5, 37, 37.25, 37.5.
400 रुपये या.
इकडे 38.5, 38.5, रुपये.
पावणे
डबल ए. तुम्हाला किती आहे? 12, 13, 14, 15, 18, 18, 12, 18, 2000, 2100, 2200, पुढे
हा मांडा 1800 जणू आलो रे.
पुढे 2200, 2225, 2250, 2300, 23.25, 23.5, 24, 24.5, 2500. 12 तुझे घेतले तुम्ही. हा 2000,
हा म्हणा 3100.
3000, 31, 31.25, 31.5, 32.75, 32, 32.25, 32.5, 33, 33.5, 33.5, 34.5, 34.5, 34.5, 3400 रुपये गेम करे.
करा भाऊ.
हा 31, 32, 33, 34, 34.25, 34.5, 35, 35.25, 35.5, 36.5, 36, 36.25, 36.5, 37.5, 37, 37, डबल नाही भाऊ, 37.25, 3750 रुपये, 3750 रुपये.
3400. 35. सव्वा साडे द्या. 36. साडे 37.5. डबल ए. सव्वा करा.
बोलाय तुला तुझे नाही देना पण 37.5, 37.5, 3750 रुपये.
कारण डबल ए. साडे करा, साडे साडे करा.
34.5, 35, 35.5, 36.5, 36, 3600 रुपये, 36.5, 36.5. तुम्हाला काय 36.5 बोला तुला 36.5 बरोबर लिहा कोणी बी.
बरोबर मार आहे. पुढचं मार्केट बघून काढा.
36.5, 3650 रुपये.
पिंपळगाव कमी झाला.
3650 रुपये गेम कर रे. हा 2000, 3000, 31, 32, 31.25, 31.5, 32, 32.25, 32.5, 32.33, 33.5, 33.5, 34, 34, 3400 कोण रे?
31.25.
3425 रुपये कॅम कर रे. नाही नाही, 3400 दुसरे देते. हा 2000, 3000, 3000, 3031, 31.25, 31.5, 32.75, 32, 32.25 रुपये गेम कर रे.
सव्वा 31. सव्वा
तुम्हाला किती? 12, 15, 18, 2000, 25, 3000 25, 3025 येणे.
2000.
तुम्हाला किती? हा 3000 31, 31.25, 31.5, 32, हा 32, 32.5, 33, 33.25, 33.5, 34, 34.25, 34.5, 34.5, 3500, 3500 रुपये, 3500 रुपये.
3200. मांडा साडे साडे 34 झाले. 3500.
मान भाऊ भाऊ 35, 36, 36, 37, 37, 3700 रुपये.
37.
कोण रे? 37.25.
नाही रे, नाही, तसं
अरे असं नाही, 37, 37, 37.5, 37.5, 2000, 3000, 31, 32 येण्यास 3000, 3000 रुपये, 3100 रुपये. राजू रे लवकर. 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये, 3100 रुपये येण्यास. 1000, 11, 12, 1300, 1400, 1400, 1200 रुपये. कर हे मला किती आहे? त्यालाच लिहिते SB का 12, 13, 14, 15, 18, 2000, 3000, 31, 32, 32, 32.5, 33, 3300 रुपये, 3450 रुपये, 3400 रुपये.
33 करा, चला करा 700.
अरे बघ रे खाली 3000 रुपये येण्यास. 12, 13, 14, 15, 15, 12, 13, 14, 15. बरे भूषण 1500 रुपये भूषण.
करा 1500.
3000 रुपये, 3100 रुपये येण्या 31, 31.5, 32, 3200 रुपये, 3200 रुपये येण्यास. हा 3000 31, 32, 32.25, 32.5, 3300 रुपये येण्यास.
32. 33.
हा 700, 800, 1000, 11, 12, 13, 13.5, 3.75, 1400 रुपये, 1500 रुपये यांच्या.
करा 1000. 14. 15.
3000, 3000, 31, 32, 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये येण्यास.
32. चल ना भाई, पुढे हो ना. करा 1000.
करे हा 2000, 3000, 3000 येण्यास का 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये येण्यास.
करा 32.
हे बघा किती आहे? 12, 13, 14, 15, 18, 2000, 2000, 27, 28, 3000, 31, 31.5, 3200 रुपये येण्यास. 32, 32.25, 32.5, 33, 33, 33.5, 34, 3450 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये.
चल पुढे चल ना तसाच. 35.
एम कर रे 2000, 3000, 3000 रुपये, 3100 रुपये येण्यास. 31, 31.5, 32, 3200 रुपये, 3250, 3300 रुपये RS कर. हा 33, 34 सारखे करायले. हा 31, 32, 33, 34, 33.5, 3500, 3500 रुपये एम कर रे. तुम्हाला 700, 800, 1000, 15, 2000, 2200, 2500. SK 500 रुपये. 12, 13, 14, 1500 रुपये भूषणला कर रे.
1500.
तुम्हाला किती आहे? 3000, 31, 32, 32.5, 32.5, 3300 रुपये, 3300 रुपये, 3350 रुपये. लोक 3400, 3400, 3400 रुपये RS कर रे. हा 2000, 3000, 31, 32, 3200 रुपये, 32.25, 32.5, 3300 रुपये NS कर. तुम्हाला किती येत रे? हा 33, 32.5, 32.5, 34, 33, 34, 33.5, 33 उभं रे RS 3350 रुपये RS कर रे. एम कर तुम्हाला 2000, 2500, 2500 रुपये, 2500 रुपये, 2600, 2700, 2800. SK कर 3000, 31, 31.5, 32.75, 32, 3200 रुपये PM कर.
31.
32, 32.25, 32.5, 32.5, 32.5, 33.5, 33, 33.25, 33.5, 34, 34, 3400 रुपये PM कर.
वडा. साडे.
हा 2000, 3000, 31, 32, 32.5, 32.5, 33, 3300 रुपये NS कर.
32. मडा 33. RS करे.
1000, 1100, 2000 रुपये SK कर. 2000, 2200 रुपये, 2500 रुपये SK कर. तुम्हाला 2000 रुपये. बघ रे, 2000 रुपये, 2500, 2700 रुपये, 2800 रुपये SK कर.
पुढे वर कर बाजार. एक कोण नाही.
3000, 31, 32, 32.5, 32.5, 33, 34, 34.25, 34.5, 3500, 35.25, 35.5, 3600 रुपये केम कर रे.
34. 34. सव्वा. 35. बरं केम. साडे.
हे बोला ये कोणी?
करा 1000.